नमस्कार, आज मी ज्या केसबद्दल बोलणार आहे ती स्वतःच अत्यंत वेगळी आणि रहस्यमय आहे. या केसमध्ये इतके वळण आले की पोलिसांनाही गोंधळून टाकले. दरअसल तारीख होती पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा, नाशिक. एक वीस वर्षाची मुलगी बड्डे पार्टीला जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिचं शव सापडते. पोस्टमॉर्टम अहवाल सांगतो की शरीरात अल्कोहोलचे प्रमाण जास्त झाले होते आणि तिच्या शरीरात एका पुरुषाचे हृदय होते. नंतर त्या दिवशी पार्टीमध्ये हजर असलेल्या पंधरा लोकांची डी एन ए तपासणी केली, पण त्यापैकी कोणीच दोषी निघाले नाही. शेवटी पोलिसांनी हा केस गुन्हा शाखेकडे सोपवला. नंतर गुन्हा शाखेने सी बी आयकडे केस दिला. तर आजचा हा व्हिडिओ एका अशा केसवर आधारित आहे जो फक्त एक मृत्यू नसून एक रहस्य आहे. महाराष्ट्रातील सर्वात गुंतागुंतीचा खून रहस्य, अनन्या जोशी खून प्रकरण, जो तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवेल. तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलं असल्यास या शेवटपर्यंत जरूर पहा. कथा सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रत्येक कथेची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. ह्या संपूर्ण कथेची सुरुवात महाराष्ट्रातील नाशिकमध्ये राहणाऱ्या अनन्या जोशी नावाच्या मुलीपासून होते. या मुलीचे वय केवळ वीस वर्ष होते. ती नाशिकमध्ये राहून फॅशन डिझायनिंगचा अभ्यासक्रम करत होती आणि ती सेकंड वर्षाची विद्यार्थिनी होती. तिचं उर्वरित कुटुंब नागपूरला राहत असे. कुटुंबात आई वडील आणि एक मोठा भाऊ होता. या कुटुंबाकडे पैशाची कोणतीही कमी नव्हती, त्यामुळे अनन्या जोशी स्वतःच्या पायावर उभी राहू इच्छित होती. म्हणूनच ती नागपूरहून नाशिकला आली होती. इथे राहून ती तिचा अभ्यासही पूर्ण करत होती. त्याचबरोबर ती पार्ट टाईम नोकरीही करत होती. नागपूरमधील सिटी सेंटरमध्ये एक प्रसिद्ध वर्डेचा शोरूम होता, तिथेही ती पैसे कमावत होती. त्याचबरोबर ती एक बॅडमिंटन खेळाडू देखील होती. म्हणजेच अनन्या जोशी प्रत्येक क्षेत्रात अतिशय चांगली कामगिरी करत होती. तिचे आईवडीलही तिच्यावर खूप खुश होते आणि ते तिच्याशी भेटण्यासाठी अनेकदा नाशिकला येत असत. नाशिकमध्ये राहत असताना अनन्या जोशीचे बरेच मित्र झाले होते. ज्या कॉलेजात ती शिकत होती तिथेही बरेच मित्र तिचे होते. जिथे वर्डेच्या शोरूममध्ये ती काम करत होती तिथेही तिचे काही मित्र झाले. सगळं काही अतिशय चांगलं चालू होतं. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा हा अनन्या जोशीचा वाढदिवस होता. या कारणामुळे तिचे आईवडील नागपूरहून तिला भेटण्यासाठी नाशिकला येतात आणि अनन्यासोबत संपूर्ण दिवस फिरत फिरत घालवतात, हॉटेलमध्ये जेवण करतात. त्याच दिवशी अनन्या जोशी तिच्या पालकांना सांगते की तिच्यासोबत काम करणाऱ्या एका मुलाने तिच्यासाठी वाढदिवसाची पार्टी आयोजित केली आहे. दरअसल वर्ड्याच्या शोरूममध्ये तिच्यासोबत एक मुलगा काम करत असे, ज्याचं नाव वरुण देशमुख होतं आणि त्याने आज रात्री अनन्या जोशीसाठी वाढदिवसाची पार्टी आयोजित केली. ती संपूर्ण दिवस तिच्या पालकांसोबत राहते आणि तिचा वाढदिवस साजरा करते आणि त्याच रात्री ती तिच्या मित्रांना भेटण्यासाठी निघते. अनन्या जोशीचे पालक आणि तिचा भाऊ हॉटेलमध्येच राहतात. हॉटेलपासून सुमारे दहा किलोमीटर अंतरावर एका मित्राच्या फ्लॅटमध्ये वरुण देशमुखने ही पार्टी आयोजित केली होती. आता ही संपूर्ण पार्टी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी आयोजित केली जाते आणि येथूनच कथा वेगळी वळण घेते.
अशी वळण घेते की कोणाच्याही अंगावर काटा येईल. ही रात्र संपते, दुसरा दिवस येतो म्हणजे सोळा नोव्हेंबर दोन हजार पंधरा. सकाळी सुमारे नऊ वाजता वरुण देशमुख अनन्याच्या वडिलांना कॉल करतो आणि सांगतो की लगेच जवळच्या हॉस्पिटलमध्ये या, अनन्याची स्थिती अतिशय गंभीर आहे. अनन्याचे पालक धावत पळत हॉस्पिटलमध्ये पोहोचतात, पण तिथे जाऊन त्यांना कळते की अनन्याचे निधन झाले आहे. आता अनन्याचे पालक पूर्णपणे धक्का बसलेल्या स्थितीत जातात, कारण कालपर्यंत त्यांची मुलगी जिवंत होती. काल संपूर्ण दिवस त्यांनी एकत्र घालवला होता, वाढदिवस साजरा केला होता आणि आज त्यांच्या मुलीबरोबर असं झालं. तिथे पोलीसही येतात, शवाची तपासणी केली जाते, शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवले जाते. जेव्हा पोस्टमॉर्टमचा अहवाल येतो तेव्हा त्यात असं दिसून येतं की अनन्या जोशीच्या शरीरात खूप जास्त प्रमाणात अल्कोहोल आढळले. म्हणजेच एकतर तिने स्वतःच्या इच्छेने किंवा कोणीतरी जबरदस्तीने तिला खूप दारू पाजली होती आणि त्याच दारूचा ओव्हरडोज आणि हृदयविकाराच्या झटक्यामुळे अनन्या जोशीचे निधन झाले होते. त्याचबरोबर पोस्टमॉर्टम अहवालात अनन्याच्या शरीरातून काही वीर्याचे नमुनेही आढळले, म्हणजेच मृत्यूआधी अनन्याबरोबर संबंधही केले गेले होते. पण हे स्पष्ट नव्हते की हे संबंध मुलाच्या संमतीने केले गेले होते की जबरदस्तीने. त्याचबरोबर पोस्टमॉर्टम अहवालात एक धक्कादायक गोष्ट अशी समोर आली की अनन्या जोशीच्या शरीरात जे हृदय होते ते हृदय कोणत्या पुरुषाचे होते. बघा, जेव्हा पोस्टमॉर्टम होते तेव्हा शरीरातील सर्व अवयव काढून त्याची तपासणी केली जाते. डॉक्टरने जेव्हा तिच्या हृदयाची तपासणी केली तेव्हा तिच्या हृदयात आढळलेल्या प्रथिनावरून असं आढळलं की हृदय कोण्या महिलेचे नसून कोणत्या तरी पुरुषाचे आहे. आता असं कसं शक्य आहे की कोण्या महिलेच्या शरीरात कोण्या पुरुषाचे हृदय वाढत असेल? अनन्याच्या शरीरावर तिच्या मृत्यूआधी असा कोणतीही खूण नव्हती ज्यावरून असं म्हणता येईल की तिचं कोणतीही हृदय शस्त्रक्रिया झाली होती. तर येथे पोलिसांसाठी केस खूपच गुंतागुंतीचा होणार होता आणि येथे पोलिसांसमोर अनेक प्रश्न होते. पोलीस त्यांची चौकशी सुरू करतात. सुरुवातीच्या चौकशीत पोलिसांना सर्वात आधी हे माहीत करायचं होतं की येथे अनन्या जोशीबरोबर संबंध कोणी केले, तिला दारू कोणी पाजली होती. या आधारे पोलीस त्या पंधरा लोकांना ठाण्यात आणतात जे त्या रात्री पार्टीमध्ये हजर होते, ज्यामध्ये अनन्याचे काही कॉलेजचे मित्र होते, त्याचबरोबर तिच्यासोबत काम करणारे तिच्या शोरूमचे काही सहकारीही होते. पोलिसांनी एक एक करून सर्वांची चौकशी केली, सर्वांचे डी एन ए नमुने घेतले. अनन्या जोशीच्या शरीरातून जे वीर्याचे नमुने आले होते त्यांच्या डी एन एशी जुळवून बघितले, पण सर्वात धक्कादायक गोष्ट अशी की त्या पंधरा लोकांपैकी कोणाचाही नमुना जुळाला नाही. म्हणजेच त्या पंधरा लोकांपैकी कोणीही तिच्याबरोबर संबंध केले नव्हते. हा केस आणखी गुंतागुंतीचा होत चालला होता. त्यानंतर पोलिसांसमोर दुसरा प्रश्न होता की अनन्याच्या मृत शरीरातून जे हृदय आढळले होते ते हृदय कोणाचे होते. आता पोलीस वरुण देशमुखकडून त्या रात्रीबद्दल तपशीलवार विचारतात. तेव्हा असं समजतं की वाढदिवसाच्या पार्टीदरम्यान तिच्या मित्रांनी अनन्याला थोडी दारू पाजली होती. हळूहळू ही थोडी थोडी दारू खूप जास्त प्रमाणात बदलली. दारूच्या ओव्हरडोजमुळे रात्रीच अनन्याला उलटीही झाली होती. त्यानंतर वरुणने तिला एका खोलीत झोपवले होते आणि सकाळी जेव्हा त्यांनी खोलीत जाऊन तपासणी केली तेव्हा त्यांना असं आढळलं की अनन्या मृत्यू पावली आहे. ते तिला जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि तिला मृत जाहीर केले. आता या केसमध्ये पोलिसांना काहीही पत्ता लागत नव्हता.
अशाच प्रकारे वेळ निघून गेला आणि वर्ष दोन हजार सतरा आले. अनन्याच्या पालकाच्या सांगण्यावरून हा केस सीबीआयकडे हस्तांतरित केला गेला. सीबीआय सर्व तथ्य एकत्र करून या केसची तपासणी सुरू करते. सर्वात आधी त्या पंधरा लोकांशी बोलणे होते, जे लोक त्या दिवशी या पार्टीमध्ये हजर होते. त्यांचे निवेदन घेतले गेले. सर्वांच्या डी एन ए नमुन्याच्या अहवालाची सखोल तपासणी केली गेली, पण त्यानंतरही सीबीआयच्या हाती काहीही लागले नाही. सीबीआयसमोर आणखी एक मोठा प्रश्न होता की अनन्याच्या शरीरातून कोण्या पुरुषाचे हृदय कसे आढळले? तर सर्वात आधी याचीच तपासणी केली गेली. तेव्हा असं समजतं की ज्या दिवशी हॉस्पिटलमध्ये अनन्याचं मृत शरीराचे पोस्टमॉर्टम चालले होते त्या दिवशी तिथे तिच्याखेरीज आणखी तीन शवे हजर होती, ज्यांचे पोस्टमॉर्टम झाले होते आणि नियमानुसार पोस्टमॉर्टम करताना व्हिडिओग्राफी करणे गरजेचे असते, पण त्या दिवशी तिथे वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी कोणत्याही पोस्टमॉर्टम दरम्यान व्हिडिओग्राफी केली नव्हती. सीबीआयच्या तपासणीत ही बात समोर आली की अनन्या जोशीच्या मृत्यू प्रकरणात कुठेतरी वैद्यकीय कर्मचाऱ्यांची आणि डॉक्टरांची बेपर्वाई होती. हृदय प्रत्यारोपण किंवा पोस्टमॉर्टम दरम्यान डॉक्टरांनी दोन हृदयाबाबत चूक केली होती. अहवालात नोंद झाली की अनन्याच्या शरीरातून कोण्या पुरुषाचे हृदय बरपंड झाले, ज्यामुळे संपूर्ण केसची दिशाच बदलली. तथापि या चुकीचा कोणताही ठोस पुरावा सापडला नाही, पण सर्व तथ्य एकत्र करून असाच अंदाज केला गेला. पण खरा प्रश्न तरीही तोच होता, मरण्यापूर्वी अनन्याबरोबर संबंध कोणी केले? या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात पोलिसांना दोन वर्षे लागली. नंतर दोन हजार एकोणीस वर्ष आले, जेव्हा सीबीआयच्या हाती काहीही ठोस पत्ता लागत नाही, तेव्हा ती कोर्टाकडे एक विशिष्ट परवानगी मागते, अनन्याचे मृत शरीर कबरीतून पुन्हा बाहेर काढून घेण्याची. कोर्ट या मागणीस मंजुरी देतो आणि नंतर कबरीतून अनन्याचे शरीर बाहेर काढले जाते. शरीरातून काही डी एन ए नमुने घेतले जातात आणि त्यांना पुन्हा तपासणीसाठी पाठवले जाते, पण तरीही निकाल निराशाजनकच राहतात. सीबीआयच्या हाती काहीही लागत नाही, असा कोणताही पुरावा सापडत नाही ज्यावरून कोणाला तरी मुख्य आरोपी ठरवता येईल. अनन्या जोशीच्या आईवडिलांचे स्पष्ट म्हणणे होते की त्यांची मुलगी अतिशय तंदुरुस्त होती, ती एक बॅडमिंटन खेळाडू होती, कधीही दारूचा स्पर्श केला नव्हता. त्यांचे असे मानणे होते की वाढदिवसाच्या पार्टीमध्ये कोणीतरी जबरदस्तीने तिला दारू पाजली, नशेच्या स्थितीत तिच्यासोबत बलात्कार केला आणि नंतर तिची हत्या केली. सीबीआयने प्रत्येक कोनातून तपासणी केली. शत्रुत्व, प्रेम, मत्सर या प्रत्येक पैलूची छाननी केली गेली. ज्या पंधरा लोकांना संशयाच्या फेऱ्यात आणले होते त्यांची पूर्ण पार्श्वभूमी तपासली गेली. शेजाऱ्यांपासून ते कॉलेजच्या विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांची चौकशी केली गेली, पण इतक्या मोठ्या तपासानंतरही सीबीआयचे हात रिकामे राहिले. हा मामला महाराष्ट्रातील गुन्हेगारी इतिहासातील त्या थोड्याच प्रकरणापैकी एक झाला आहे जे सुटूनही न सुटलेले राहतात. तपासणीच्या इतक्या लांबलचक प्रक्रियेनंतर केसमध्ये असा कोणताही पुरावा सापडला नाही ज्यावरून एका व्यक्तीला दोषी ठरवता येईल. आजही हा केस प्रलंबित यादीत आहे. ही हत्या होती की नैसर्गिक मृत्यू याचा कोणताही ठोस निष्कर्ष काढता आलेला नाही. सीबीआयचा अहवाल कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकला नाही. पण या केसची कथा आपल्याला एक मोठा धडा जरूर देते.
जर तुमच्या घरी लहान मुले असतील, विशेषतः मुलगी किंवा मुलगा जे घरापासून दूर शिकत असतील, तर आवश्यक आहे की तुम्ही त्यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा. ते कोणत्या वातावरणात राहत आहेत, कोणासोबत उठत बसतात, कुठे जातात आणि काय करतात हे पहा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मुलांशी असा संबंध जोडा की ते कोणतीही गोष्ट न भीता तुम्हाला सांगू शकतील. आता ही कथा तुम्ही ऐकली, प्रश्न असा आहे की या केसबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा हाच प्रयत्न आहे की तुम्हाला अशा सत्यकथा मिळत राहाव्या, ज्या फक्त खऱ्या नसतील तर काही शिकवण देखील देत असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. होय, सावध राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.